Amravati जिल्ह्यातल्या वरुड येथील बेनोडा पोलीस स्टेशनसमोर अवैधरित्या सुगंधी तंबाखू घेऊन जाणारे वाहन पोलिसांनी पकडले. त्यामधून 6 लक्ष 5 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोमवार दिनांक 8 मे रोजी बेनोडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातून यवतमाळकडे अवैधरित्या सुगंधी तंबाखू गुटखा घेऊन जाणारी मारुती कार क्रमांक MH 29 BV 4259 ही बेनोडा पोलीस स्टेशनसमोर दिनांक 7 मे रोजीच्या रात्रीच्या दरम्यान तपासणी केली असता या कारमध्ये महाराष्ट्रामध्ये बंदी असलेला सुगंधी तंबाखू आढळून आला होता. या प्रकरणी बेनोडा पोलिसांनी यवतमाळ जिल्ह्यातील नेर परसोपंत येथील आरोपी संतोष छाडेल याला अटक करण्यात आलेली असून त्याच्याकडून 1 लक्ष 5 हजार रुपयांचा सुगंधी गुटखा व मारुती गाडीची किंमत 5 लक्ष रुपये असा एकूण 6 लक्ष 5 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे, पोलीस कॉन्स्टेबल चंद्रशेखर वानखडे, किरण लकडे, विजय दरवाई यांनी केली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.